हाँ? अरे बाईच्या वेळेची किंमत आहे सांगा त्याला हो आम्ही इतके दिवस वेळ पाळली म्हणून इथपर्यंत येऊन पोहोचलो ना मिरांनी ते इथपर्यंत पोहोचले कारण त्यांच्या वेळी कॉम्पिटिशनच नव्हती अगं काय नाही त्यावेळेला बरोबर बोलतोय तो नव्हती आमच्या वेळेला तू म्हणतोस तेवढी कॉम्पिटिशन नव्हती पण तुम्हाला आहे तेवढ्या संधीही उपलब्ध नव्हत्या साध शिक्षण असं घेणार का तुम्ही म्हणाल त्या ना त्या आहेत ना किती आहेत चॉईस तुम्हाला आहे आम्हाला कुठे मतदान करून सरकार निवडायचा चॉईस आहे करिअर निवडायचा आहे का अरे दिना तुम्हाला चॉईस काय निवडणार आहे नाटक सिनेमा अरे हो पण वाईट काय त्यात हो कलेचं क्षेत्र येते कितीतरी लोक काम करतायत मोठे होत आहेत यश मिळवत आहेत आता बोल नाही काय झालं बरोबर तर बोलतायत त्या काय वाईट काय नाटक सिनेमा मध्ये वाईट काय सांग ना चोरा बरं केला सारखं काय बोलतो तू तुला जो काही वाद घालायचा तुझ्या आई बापाशी घाल ते म्हणले सिनेमात जा तिथे जा चंद्रावर जा म्हणले तिथे जा माझं काहीही म्हणणं नाहीये त्यांनी माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे ती मी पार पाडणार आणि हे बरं आहे त्यांचं ऐकावर हे आमच्यावर वापरणार यांचा ऐका ते आम्हाला तिकडनं मधल्या मध्ये मध्ये अरे नाही बाबांनी काय केलं त्यांना हवं तेच केलं ना मग मी तेच करतोय सगळं सुरुंग पेरलेल्या जमिनीवरून चालणारे सैनिक असतात ना तसा चालत राहायचं फक्त त्याच त्याच स्पॉट वर पाय टाकत अरे डिग्री नोकरी लग्न पेन्शन अरे जरा पाय इकडे तिकडे पडला तर काय स्फोट बाबा चिंधळ्या झाल्यानंतर शहाणपणा येऊन उपयोग आहे हो का कोरा किती ताणायचं कुठे थांबायचंय कळायला नको अपयश यशाची पहिली पायरी असते अगदी बरोबर आहे पण अधिक अपयश ही यशाची दुसरी पायरी असते का अहो काहीतरी समजावा त्याला नाही मी समजावते त्याला पण गंमत कशी आहे बघा राहुल की तो बाबा आणि मामा यांच्या कात्रीत सापडलाय तुम्हालाही वाटतंय की तुम्हाला दोन्हीकडून वाईट पण आहे ते तुम्हा दोघांच्याही बोलण्यात काही अंशी तथ्य असेल नाही माझं म्हणणं फक्त इतक्या मिस्टर नेने की आता तुम्ही दोघांनी एकमेकांना कर... मला एक सांगा माझा अनुभव किंवा माझा माझा अनुभव माझं आयुष्य ही प्रत्येक गोष्ट मोजण्याची एकमेव फुटपट्टी आहे का मग नाही आहे का इथेच पर्यंत पुरेकपर्यंत